निसर्ग पंढरी म्हणून आगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालेल्या भंडारदरा परिसरात नवीन वर्षाच्या स्वागताला पर्यटकांची वर्दळ सुरू झाली आहे. भंडारदरा धरणाचा जलाशय आणि माळरानावर विद्युत रोषणाईंसह विविध रंगीबेरंगी कापडी तंबूंची कमान उभी करण्यात आली आहे. 31 डिसेंबरला सरत्या वर्षाचं औचित्य साधत खास नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक भंडारदऱ्याच्या निसर्गात दाखल होऊ लागलेत. या पर्यटकांच्या स्वागतासाठी भंडारदऱ्यातील टेंटधारक, हॉटेल व्यावसायिक निरनिराळे फंडे वापरत पर्यटकांना आकर्षित करत आहेत. धरणाच्या जलाशयाच्या कडेला टेंट उभारले असून पर्यटकांना व्यवस्थित सुविधा उपलब्ध होत आहेत. अनेक हॉटेल्सवर आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली आहे. त्यासोबत कळसुबाई शिखरावरही पर्यटकांची वर्दळ वाढली आहे. भंडारदरा धरणाच्या पर्यटन क्षेत्रामध्ये भंडारदरा धरण, सांदणदरी, अमृतेश्वर मंदिर, भंडारदरा धरणातील बोटिंगही पर्यटकांसाठी खुलं असणार आहे. वन विभाग आणि राजूर पोलीस ठाण्याच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. प्रतिनिधी विलास तुपे, MH Marathi, Bhandardara, Ahmednagar.
दरवर्षी राजूर पोलीस स्टेशन हद्दीत शेंडी व भंडारदरा परिसरात नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. यावर्षी देखील 31 डिसेंबर रोजी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची शेंडी भंडारदरा परिसरात पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने शेंडी व भंडारदरा परिसरातील आस्थापनाधारक, टेंटधारक व पर्यटकांना राजूर पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात येते की टेंटधारक व आस्थापनाधारक यांनी कोणतेही ओळखपत्र घेतल्याशिवाय पर्यटकांना प्रवेश देऊ नये. तसेच आपल्या आस्थापनेच्या परिसरात व टेंटच्या परिसरात कोणतेही वाद्य लावून ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच टेंट परिसरात सार्वजनिक ठिकाणी कोणतेही पर्यटक मद्यपान करण्यासाठी बसणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी. पर्यटकांनी सदर ठिकाणी येऊन सर्व शासकीय नियमांचे पालन करून पर्यटन करावे, नवीन वर्षाच्या स्वागताचा आनंद घ्यावा. परंतु कोणत्याही शासकीय नियमांचे उल्लंघन होऊन नवीन वर्षाच्या स्वागत प्रसंगी कोणतेही गालबोट लागणार नाहीत याची काळजी घ्यावी. मान्य वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पर्यटकांच्या सुरक्षिततेकरिता सदर ठिकाणी योग्य तो बंदोबस्त लावण्यात येणार आहे. तसेच जागोजागी चेक नाके देखील लावण्यात येणार आहेत. धन्यवाद. दरवर्षी राजूर पोलीस स्टेशन हद्दीत शेंडी व